Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सायंकाळची वेळ. तिघं मित्रांनी भेटायचा प्लॅन केला. त्यानुसार एकाला वाटेतून पिक केलं. Fortuner कारमध्ये बसवलं. वाटेत गप्पा मारल्या आणि पुढे काळोख असलेल्या निर्जन जागी नेत आपल्या जवळच्या मित्रावरच गोळ्या झाडल्या. pimpri chinchwad परिसरात दोन मित्रांनी मिळून तिसऱ्या मित्राची हत्या केली आहे. मात्र त्या संध्याकाळी नेमकं असं काय घडलं होतं, या हत्येचं नक्की कारण काय आहे, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. या प्रकरणात नितीन शंकर गिलबिले या 37 वर्षीय व्यावसायिकाची हत्या झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन चरहोलीच्या वडमुखवाडीचा रहिवासी होता. नितीन आणि इतर काही जण अलंकापुरम रस्त्यावरच्या शेडजवळ थांबले होते. त्यावेळी त्याचे मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे दोघं Fortuner कार घेऊन तिथे आले. त्यांनी नितीनला कारमध्ये बसवलं. त्यानंतर नितीनच्या अलंकापुरम रस्त्यावरच्या हॉटेलच्या दिशेने ते रवाना झाले आणि वाटेत अज्ञात जागी अमित ठाकरे आणि विक्रांत ठाकूर यांनी नितीन गिलबिलेवर गोळ्या झाडल्या. यात नितीनचा मृत्यू झालाय. तर अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे संशयित आरोपी फरार आहेत. अमित पठारे, विक्रांत ठाकूर आणि नितीन गिलबिले यांच्यात काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. त्याच वादातून नितीन गिलबिले याच्यावर अमित ठाकरे आणि विक्रांत ठाकूर यांनी हल्ला केला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. काही महिन्यांपूर्वीच अलंकापुरम रस्त्यावर नितीन गिलबिलेने हॉटेल सुरू केलं होतं. तसेच व्यावसायिक गाळे बांधून त्यांनी भाडेतत्वावरही दिले होते. त्यासह तो जमीन खरेदी विक्रीचा व्यवहारही करत होता. गोळीबाराच्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. एकंदरीत पुणे शहरातील गुन्हेगारीच्या या घटना काही कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. दिवसेंदिवस शहरातली गुन्हेगारी वाढू लागली आहे. एका आठवड्यापूर्वीच पुण्यातील सासवड रोडवर गँगवॉर झाला होता. ही घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवडमध्ये गोळीबाराची ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच दिघी पोलीस तसेच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नितीन गिलबिलेचा खून का झाला याचं नेमकं कारण काय आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. संशयित मात्र फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. याआधी 1 नोव्हेंबरलाही पुण्यातील कोंढवा परिसरात गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. गणेश काळेवर आंदेकर टोळीतल्या 4 जणांनी 6 ते 7 गोळ्या झाडल्या होत्या. गोळीबारानंतर त्याच्यावर कोयत्याने सपासप वार देखील करण्यात आले होते. कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात ही घटना घडली होती. गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य आहे. याच समीर काळेने वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुलं मध्य प्रदेशातून आणली होती. समीर हा सध्या कारागृहात आहे. या घटनेनंतर आता पुन्हा एकदा पुण्यात गोळीबार करून हत्या करण्यात आली आहे. आता या प्रकरणी काय कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र पुण्यातील या वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.